पेण अर्बन बँकेतील ठेवीदारांचे पैसे मिळण्यासाठी Bank Depositor Protection and Welfare सोसायटीने उच्च न्यायालयात केली याचिका. पेण अर्बन बँक ठेवीदारांचे पैसे 2012 पासून अडकलेले आहेत. पेण अर्बन 2010 पासून आर्थिक संकटात आहे. त्यामुळे पेण अर्बन बँकेतील ठेवीदारांना न्याय हक्क कोण मिळवून देणार हा खरा प्रश्न आहे. 2012 पासून मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल असताना रिझर्व्ह बँक परवाना रद्द करते, पण याचिका करणारे व सहकार खाते यांच्या अर्जावर मुंबई उच्च न्यायालय लिक्विडेशनवर स्टे आहे. परिणामी रिझर्व्ह बँक पेण बँकेवर प्रशासक कायम ठेवून जैसे थे धोरण अवलंबले आहे. 2012 ते 2024 या काळात ठेवीदार हवालदिल व ज्येष्ठ नागरिक अत्यंत दयनीय अवस्थेतून जात आहेत. यामुळे सर्व ठेवीदारांनी रिझर्व्ह बँक गव्हर्नर व केंद्रीय अर्थमंत्री यांना प्रथम विनंती करून पेण अर्बन बँकेची न्यायालयीन कोंडी फोडली पाहिजे आणि न्यायालयात सत्य बाजू समजावून देण्यासाठी स्वतंत्र याचिका दाखल केली पाहिजे. सुमारे 1,58,000 ठेवीदारांना रुपये 5 लाखापर्यंतची ठेव परत मिळवण्याचा मार्ग मोकळा करण्यासाठी याचिका दाखल करण्याचे काम Bank Depositor Protection and Welfare Society करणार आहे. त्यामुळे पेण अर्बन बँकेतील 98.5% ठेवीदारांना 109% रक्कम परत मिळण्याची शक्यता असल्याची माहिती आज संस्थेचे सचिव विश्वास उटगी यांनी व्यक्त केली.
पेण अर्बन कोऑपरेटिव्ह बँक ही पेणला आहे आणि ती 1980 नंतर त्याचं लायसन मिळालं आणि त्याचं लायसन विड्रॉ झालं रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या वतीने हे 9 फेब्रुवारी 2012ला. पण ते विड्रॉ झालेल्या लायसनवरती पेण अर्बन संघर्ष समिती जी आहे त्यांनी स्टे मिळवलेला आहे आणि त्याला चंद्रकांतदादा पाटील जेव्हा सहकार मंत्री होते त्यांची पण मान्यता आहे. या स्टेमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, महाराष्ट्र सरकार हे आहे हे तर क्लिअरच आहे. मुद्दा असा की आता 14 वर्ष झाली, पण तिथल्या ठेवीदारांना त्यांची आता नवीन जो कायदा झाला ऑगस्ट 2021मध्ये, त्या अनुषंगाने त्यांना 5 लाख मिळणं हा त्यांच्या अधिकाराचा भाग आहे आणि हा कायदा केंद्र सरकारने ऑगस्ट 21मध्ये केला. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने पेण अर्बनला अपवाद केलेला आहे. रुपी बँकेला अपवाद केला होता, पण नंतर रुपी बँकेला 2022मध्ये मिळालेले आहेत. पण पेण अर्बनच्या लोकांना तो जो अपवाद आहे की स्टे उठल्याशिवाय आम्ही देणार नाही, तो स्टे उठवण्याचं काम रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने करावं, पण त्यांना ती मदत व्हावी म्हणून आम्ही एक पत्र लिहिलेलं आहे. आणि आमचं म्हणणं असं आहे की ऑगस्ट 20 पासून आम्ही CKB मध्ये 5 लाख मिळवून दिलेले आहेत. ऑगस्ट 21 मध्ये कायदा दुरुस्ती झालेली आहे. तुम्ही पेण अर्बनला अपवाद केलात, 14 वर्ष त्यांना एकही पैसा मिळालेला नाहीये. आता आम्ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गव्हर्नरला एक पत्र लिहिलं, निर्मलाबाई सीतारामन अर्थमंत्री यांना पत्र दिलं आणि विनंती केली की DICC कायदा कलम 16 म्हणतं एखादी बँक बुडली तर 100% पैसे परत मिळाले पाहिजेत आणि त्याच कायद्याचा क्लॉज 17 म्हणतो की नाही, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने लिक्विडेशनची नोटीस काढल्यानंतर 90 दिवसामध्ये 5 लाख रुपयापर्यंत पैसे दिले पाहिजेत. आता 5 लाख हे पेण अर्बनला मिळालेले नाही आहेत, पण 5 लाखाच्या वरच्यांनी काही पाप केलेलं नाही आहे, त्यांना पण 100% मिळाले पाहिजेत. पण क्लॉज 17चा लढा किंवा क्लॉज 16चा लढा हा उच्च न्यायालयात आम्ही लढतोच आहोत, पण आता किमान 5 लाख रुपये स्टे उठून त्यांना ताबडतोब मिळावे याकरता आमचा 13 तारखेला मुंबई हायकोर्टामध्ये एक रीट अर्ज दाखल होतोय. तो रीट अर्ज Bank Depositors Protection and Welfare Society या आमच्या ठेवीदारांच्या संघटनेच्या वतीने दाखल करतो.